विधानसभा निवडणुकीसंदर्भात गणेशपुरी पोलीस ठाण्याचे ए पी I Sandipan Sonawane साहेबांनी प्रत्येक गावागावात जाऊन जनजागृती करण्याचे काम सुरू केले आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज पाठवू नका, आचारसंहितेचा भंग करू नका. जर का आपल्याकडून अशी कोणतीही गोष्ट घडली तर आपल्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. पोलीस यंत्रणेचे संपूर्ण लक्ष सोशल मीडियावर आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला कारवाई करण्यासाठी भाग पाडू नका. तसेच निवडणुकीच्या काळात मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात येणार आहे. हा लोकशाहीचा उत्सव आहे, तो आनंदात साजरा करा, असे यावेळी गणेशपुरी पोलीस ठाण्याचे ए पी I Sandipan Sonawane यांनी महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना सांगितले. मिलिंद कांबळे, महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आज आम्ही आहोत वज्रेश्वरी ग्रामपंचायतमध्ये. आपले ए पी I Sandipan Sonawane साहेब हे प्रत्येक गावोगावी जाऊन मीटिंग घेत आहेत, लोकांना समजावून सांगत आहेत. दोन हजार च चोवीसच्या विधानसभा निवडणुकाची रणधुमाळी आहे आणि प्रत्येक गावात जाऊन ते अ, सांगत आहेत शांतता राखा, कारण त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. आपण त्यांना विचारा, साहेब काय सांगाल तुम्ही, काय अ, लोकांना सांगता?
दोन हजार चोवीस विधानसभेची आचारसंहिता अ, चालू झालेली आहे. आता अंतिम टप्प्याकडे आपण येत आहोत. हा लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. हा शांततेत अ, पार पाडण्यासाठी लोकांना आम्ही सूचना देत आहोत. आचारसंहितेचं पालन करणे, सोशल मीडियावर जे आक्षेपार्ह अ, पोस्ट टाकतात, बदनामीकारक पोस्ट टाकतात, यांना सु वेळेच आम्ही सूचना देतो. त्यांच्याकडून कुठलेही अनुचित प्रकार घडू नये. त्याचप्रमाणे आचारसंहितेचा भंग होणार नाही आणि असं काही जर झालं तर कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल. याच्याबाबत आम्ही त्यांना अगोदर सूचना देत आहोत. जर मग कायदेशीर कारवाई त्यांना सांगूनसुद्धा जर ऐकत नसतील तर नंतर गुन्हे दाखल करण्याची सुद्धा आम्ही प्रोसेस करत आहोत. त्याच्याबाबत सगळं ग्रामस्थांना अगोदर सूचना देत आहोत आणि अ, शांततेत हा महोत्सव लोकशाहीचा सा साजरा होईल याच्या अनुषंगाने आम्ही कटिबद्ध आहोत. त्याचप्रमाणे पोस्टर्स, बॅनर्स असतील, एक खिडकी योजनेतून आ अधिकृतरित्या त्याला परवानगी घ्यावी आणि नंतरच सगळे पोस्टर्स, बॅनर असतील ते लावावेत. कुणीही विदाऊट परमिशनचा कुठलाही कार्यक्रम घेणार नाही, याच्याबाबत आम्ही त्यांना अ, सूचित केलेलं आहे.
धन्यवाद साहेब. आचारसंहितेचा भंग केला तर त्याच्यावर का काटेकोर कारवाई करण्यात येईल असं साहेबांचं म्हणणं आहे. धन्यवाद. तुर्तास थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रफुल्ल हिरेसह Milind Kamble, Maharashtra twenty four news, Vajreshwari.